जय हिंद, जय भारत. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ त्या विद्यार्थ्यांसाठी जे विद्यार्थी चालू वर्षी 10वी, 11वी आणि 12वी मध्ये शिकत आहेत. 18 वर्ष वय झाल्यानंतर सुद्धा हे समजत नाही की मला पुढे करायचं काय, त्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ आवर्जून बघा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आज आपल्यासोबत आहे वयाच्या 18व्या वर्षीच ज्यांची मुंबई पोलीसपदी निवड झाली आहे असे लक्ष्य डिफेन्स अकॅडमीची विद्यार्थिनी स्वाती शिंदे आपल्यासोबत आहे. स्वातीला पहिला प्रश्न, स्वाती वयाच्या कितव्या वर्षी तू अकॅडमी जॉईन केली?
17 वर्ष 4 महिने.
17 वर्ष 4 महिने असतानाच स्वातीने Lakshya Defence Academy join केली होती. त्यानंतर तू किती वर्ष अकॅडमीमध्ये राहिल्यानंतर तुला यश भेटत आहे?
1.5 वर्ष.
1.5 वर्ष. ओके, म्हणजे अकॅडमीमध्ये ऍडमिशन घेतल्यानंतर जवळजवळ तुला 1.5 वर्ष लागलं. 1.5 वर्षानंतर तिला या ठिकाणी यश मिळालेलं आहे. आणि सर्वात आनंद तेव्हा भेटतो जेव्हा पहिल्याच प्रयत्नामध्ये यश भेटतं. जे विद्यार्थी 1-2 मार्कावर राहून जातात त्यांच्याबद्दल सुद्धा सांगतो मी तुम्हाला, विद्यार्थी मित्रांनो थांबू नका, परत पुढल्या महिन्यामध्ये पोलीस भरती निघत आहे, तयारी जोरात चालू द्या. पहिल्याच भरतीमध्ये यश संपादन करणं काही सोपं नसतं आणि आपण स्वातीकडून या सर्व गोष्टी समजून घेणार आहेत. तिने कशा प्रकारे तयारी केली, तिला मार्गदर्शन कसं भेटलं, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहे. स्वातीने 1.5 वर्षापूर्वी अकॅडमी जॉईन केली होती. तुला नेमकं अकॅडमी जॉईन करावा हे तुला मार्गदर्शन कुठून भेटलं?
पप्पा बोलते माझे, मी लहानपणापासून रनिंग करायचे, तर मग त्यांना वाटतं घरातून 2 जण पोलीस, माझे बाबा पोलीस आहे, काका पोलीस आहे.
ओके,
ते बोलले घरातून एखादी मुलगी पण पोलीस पाहिजे. मग त्यांनी मला थोडा सपोर्ट केला. आधी मला अकॅडमी जॉईन करायचे ते नाही बोलत होते की हॉस्टेलला नको राहू, घरातून मुलगी बाहेर गेली नाही जास्त बाहेर आहे.
बर. मेन पॉइंट, कोणाची मुलगी असो पालकांना सर्वात पहिला प्रश्न पडतो मुलीला घराच्या बाहेर कसं काय ठेवायचं. लक्ष्य डिफेन्स अकॅडमीमध्ये मुलींसाठी पण या ठिकाणी वसतिगृह आहेत. लक्ष्य डिफेन्स अकॅडमीमध्ये लक्ष्य डिफेन्स अकॅडमी मुलींसाठी एकदम सेफ वसतिगृह आहे. काही दिवस स्वाती हॉस्टेलमध्ये सुद्धा राहिली आहे. तू हॉस्टेलचा अनुभव सांग, नेमकं हॉस्टेल कसं आहे या ठिकाणी, हॉस्टेलचं वातावरण वगैरे कसं आहे या ठिकाणी?
हॉस्टेलला मला जोपर्यंत अभ्यास करायचा तोपर्यंत मी लॅबला बसून अभ्यास करत होते. मुलां वगैरे त्यांची लॅब वेगळी होती, मुलींची लॅब वेगळी होती. आपलं जेवण वगैरे करून क्लास करायचे, नंतर सेल्फ स्टडी करत होते.
जो लॅबमध्ये ज्या ठिकाणी मुलींचं हॉस्टेल आहे त्याच ठिकाणी अभ्यासिका आहेत. तुम्ही तुमची जोपर्यंत इच्छा रात्री 12, 1, 2 वाजेपर्यंत तुम्हाला अभ्यास करा, तुम्ही अभ्यास करू शकता. मुलांचं वसतिगृह वेगळं आहे. या ठिकाणी मी 24 तास अकॅडमीमध्ये राहतो बाळांनो. कोणाला काही पण प्रॉब्लेम असो, या ठिकाणी गाड्या आहेत, हॉस्पिटल प्रॉब्लेम असो, कोणाचा काही पण प्रॉब्लेम असो, मी 24 तास अकॅडमीमध्येच आहे. मुलींसाठी सर्वात सेफ अकॅडमी ही Lakshya Defence Academy आहे. ओके. त्यानंतर ज्यावेळेस तू अकॅडमीमध्ये ऍडमिशन घेतलं, अभ्यासाबद्दल तुझा अनुभव काय म्हणतो?
मला
अभ्यासाबद्दल पहिल्यांदा तुला पोलीस भरतीबद्दल काही माहिती होतं का, किंवा तुला कोणी काही सांगितलं का अशा प्रकारचा अभ्यास कर, का सर्व माहिती तुला इथेच भेटली, तुला काय वाटतं?
मी 12वीपर्यंत म्हणजे काही शिकलीच नव्हती, पोलीस भरती काही माहीत नव्हती. इथं आल्यानंतर मला पोलीस भरती जास्त म्हणजे मार्गदर्शन भेटलं. अभ्यास वगैरे काहीच माहीत नव्हता, ग्राउंड पण माहीत नव्हतं. इथं आल्यावर ग्राउंड माझं चांगलं झालं. पहिल्यांदा मी फक्त पळायचे, टायमिंग वगैरे काहीच येत नव्हतं. इथं तुम्ही सरांनी टायमिंग वगैरे घेतला. टायमिंगमध्ये म्हणजे 50 ग्राउंडला मार्क होते, माझं 50चं ग्राउंड निघत होतं इथं आल्यावर.
ओके. ज्यावेळेस स्वातीची या ठिकाणी सराव मैदानी सराव आम्ही घ्यायचो त्यावेळेस स्वातीचे मार्क हे 50 पैकी 50 मार्क राहायचे. परंतु काही सेकंदाने, काही मायक्रो सेकंदाने ती 3 मार्क तिच्यावाले 100 मीटरमध्ये राहून गेलते, तर तिला 50 पैकी 47 तिला मार्क होते. गोळा तिने आउट ऑफ फेकला होता. आणि 800 मीटरमध्ये टायमिंग काय होता?
2:49.
2:49 800 मीटर टायमिंग होता. गोळा आउट ऑफ होता आणि 3 मार्क तिचे 100 मीटरमध्ये राहून गेलते. 47 मार्क तिला फिजिकलमध्ये होते, म्हणजे मैदान चाचणीमध्ये. आणि तुला पेपरमध्ये किती मार्क होते?
82.
पेपरमध्ये मार्क होते 82 मार्क. OBC कॅटेगरीमध्ये असून सुद्धा या मुलीने पहिल्याच प्रयत्नामध्ये Open कॅटेगरीमध्ये हिची मुंबई पोलीसमध्ये निवड झाली आहे. खरंच काबिले तारीफ आहे. मी बघतो 25 25, 28 28, 29 30 वर्ष वय होतं तरी सुद्धा पोलीस काही काही विद्यार्थी बनत नाही. आणि ही विद्यार्थिनी बघा, अवघ्या 1.5 वर्षामध्ये 18 वर्ष पूर्ण झालंय, 19 वर्ष हिचं रनिंग आहे आता. आणि ह्या वयात ज्यांचं 25व्या वर्ष स्वप्न पूर्ण होत नाही, ही वयाच्या 18व्या वर्षी आपलं स्वप्न पूर्ण करते. मी जेव्हापासून हिला बघतोय तेव्हापासून हे एक गोष्ट स्वाती बघतोय मी, ही कधी आपल्या ध्येयापासून कधी भटकली नाही. हिचं ध्येय पहिल्यापासून एक होतं की मला पोलीस व्हायचं, आणि आज तिने आपलं ध्येय पूर्ण केलं आहे, ते पण कमी वेळामध्ये. स्वातीचा भाऊ सुद्धा Lakshya Defence Academy शिकत आहे. तू नेमका असा निर्णय का घेतला? तुझा भाऊ सुद्धा अकॅडमीमध्ये शिक्षण घ्यावा असा निर्णय का घेतला?
मी 12वीनंतर इथं आले होते, तर मला असं वाटलं की मी थोडी लेट झाली तर मग मला असं वाटलं की जर वयाच्या आधी जर आपला अभ्यास परफेक्ट असला तर मग पहिल्याच भरतीमध्ये आपण होऊ शकतो.
लेट झाले. ओके,
मग माझ्या भावाचं वय आता 17.5 आहे, त्याच्यामुळे मी त्याला सांगितलं की वय बसायच्या आधीच तू अभ्यास कंप्लीट कर.
बरोबर. स्वातीने आपल्या भावाला सुद्धा 10वी नंतर लगेच Lakshya Defence Academy मध्ये ऍडमिशन घेतलं. तो सुद्धा आता पोलीस भरतीची तयारी या ठिकाणी करत आहे. सोबत 11वी सुद्धा करत आहे, 11वीचा अभ्यास सुद्धा या ठिकाणी करतो.
तुम्हाला सुद्धा चांगला चान्स आहे विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्ही 10वी केली असेल, 11वी केली असेल तर तुम्ही या ठिकाणी राहून तुम्ही भरतीची तयारी सुद्धा करू शकतात, सोबत तुम्ही तुमचं पुढील शिक्षण सुद्धा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. या ठिकाणी जे विद्यार्थी व्हिडिओ पाहत आहेत त्यांना तू काय संदेश तुला देऊशी वाटतो विद्यार्थी मित्रांनो?
मला 11वी 12वीवाले मुलांना एवढं सांगायचं आहे की तुम्हाला जर स्पर्धा परीक्षेमध्ये उतरायचं असेल तर तुम्हाला कॉलेज रेग्युलर करायची गरज नाही, पेपरला गेले तरी चालेल. फक्त तुम्ही अभ्यासाकडे इकडे लक्ष द्या. 12वी पास झाल्यानंतर पहिल्याच भरतीत तुम्ही तुमचं यश भेटू शकता.
11वी 12वी कॉलेजला टाइमपास केल्यापेक्षा कॉलेज करून सुद्धा म्हणजे ॲडमिशन घेऊन तुम्ही या ठिकाणी ॲडमिशन घेऊ शकतात. भरतीपूर्व प्रशिक्षण तुम्ही या ठिकाणी करू शकतात. फिजिकलची तयारी, रिटर्न पेपर तयार तुमची करून घेतली जाईल. या ठिकाणी राहण्याची, खाण्याची, पिण्याची सर्व सुविधा आहे विद्यार्थी मित्रांनो. कमी वेळेत तुम्हाला सरकारी नोकरी तुम्हाला जर मिळवायची असेल तर तुम्हाला या ठिकाणी योग्य मार्गदर्शन केले जाईल. स्वातीचे पुन्हा एकदा मी मनापासून आभार मानतो आणि ट्रेनिंगसाठी तिला मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. Thank you बेटा, thank you.